आमचे मार्गदर्शक आदरणीय गुलाब आप्पा तौर यांना विनंती आहे, आपण मंचावर यायचं आहे. त्यांचा संस्थेच्या वतीने या ठिकाणी सत्कार होणार आहे. मी आदरणीय मुख्याध्यापक सोनवणे सर यांना विनंती करतो की आपण गुलाब आप्पा तौर यांचा सत्कार करावा. गुलाब आप्पा यांचं आम्हाला वेळोवेळी खूप मार्गदर्शन राहिलेलं आहे आणि ते सेवानिवृत्त आदर्श आणि ज्येष्ठ शिक्षक आहेत. त्यांचा या ठिकाणी आपल्या शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक श्रीमान सोनवणे साहेब हे शाल पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करत आहेत. यानंतर
हा, रांगोळी स्पर्धेतल्या मुली त्याने तयार राहायचंय.
हे घ्या सर, शाल
मी नाव घेतो या ठिकाणी.
घ्या घ्या.
स्वातंत्र्य दिनानिमित्त प्राथमिक गट शिंदे गायत्री आणि कुर्दने दीपाली, माध्यमिक गट पाटेकर हर्षदा बिभीषण आणि गाडे प्रतीक्षा. इथे येऊन उभा राहा.
आता आप्पाच्या हाताने घ्या. आदर आप्पाच्या हाताने
त्या चौघी उभा राहा. त्यानंतर मराठवाडा हा मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त परत आणखी या चौघीच आहेत.
चला चला चला.
तुम्ही डबल इथे याच ठिकाणी तुम्हाला दोन दोन बक्षीस मिळतील. आणि प्रजास बघा प्रजासत्ताक दिनानिमित्त प्राथमिक गट गायकवाड आरती रमेश आणि कोरडे वैष्णवी भागवत या दोघींनी यायचंय. आणि माध्यमिक माध्यमिक मध्ये कांबळे गायत्री बबन आणि पाटेकर हर्षदा बिभीषण या या चौघ्या चौघी जणी आहे इकडे.
इथं इथं उभं राहायचं लाईन लांब. अरे कुठे बक्षीस एम डीचं बक्षीस कुठे आहे?
मराठवाडा मुक्ती संग्राम दिन
घ्या इकडे त्या.
रांगोळी स्पर्धा त्यामध्ये चला प्राथमिक गट
चला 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 चला.
डबल डबल द्या, एकदाच द्या ना मग दोन दोन या दोन दोन द्या, एकदा दोन दोन द्या.
बरं आता इकडे द्या, ते हो द्या घ्या द्या सर. दोन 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 दोन
हा द्या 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 तिला दोन.
दोन.
हा दोन घ्या. हा चला आता यांना एक एक द्या, एक एक द्या यांना.
चला ए आले.
हो ठीक आहे.
यानंतर कार्यक्रमाच्या शेवटी कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन करण्यासाठी मी चौरे श्वेता यांना
या ठिकाणी निवडणूक मतदार जागृती म्हणून माध्यमिक विभाग या ठिकाणी पाटेकर प्रतीक्षा नवनाथ आणि लाशे रागिणी सोमनाथ पटकन यावरी आपणांना विनंती करतो.
सांगतो. आणि
आणि संस्थेचे सचिव सर सरांच्या हाताने पण या ठिकाणी बक्षीस वितरण होईल. ये लवकर ये. आणि स्वच्छता अभियान भारत यामध्ये प्राथमिक विभाग अश्विनी गजानन दुधाटकर आणि कल्याणी हनुमंत गाडे पटकन या.
कल्याणी हनुमंत गाडे,
अश्विनी दुधाटकर आणि कल्याणी गाडे.
चला लवकर.
लोकसंख्या वाढ माध्यमिक गट डावरे प्रज्ञा प्रल्हाद आणि पाटेकर प्रतीक्षा नवनाथ.
संस्थेच्या आपल्या गणेश विद्यालयाचे मुख्याध्यापक त्यांच्या सुविद्य पत्नी यांना विनंती करतो, सोनवणे संगीताताई या ठिकाणी वरती या आणि गवळीताई वरती या. लोकसंख्या वाढ प्रज्ञा प्रल्हाद डावरे आणि पाटेकर प्रतीक्षा नवनाथ परत आहे. प्राथमिक विभागात जय ज्ञानेश्वरी वैजनाथ आणि बडे स्वरा नवनाथ. चला पटकन होई. संगीताताईंना विनंती करतो आणि गवळीताई यांच्या हस्ते या ठिकाणी याचं वितरण करावं. चला पटकन. आणि विज्ञान प्रदर्शन ओके या द्या. त्या रांगोळीच्या रांगोळी हे दोन रांगोळीच्या रांगोळी ते माझ्याकडे द्या. डबल
हॅलो, सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे, पाच पॅनलमध्ये बसाय सर्वांनी पॅनलमध्ये बसून.
बसा खाली, खाली बसा, ए खाली बसा.